महापौर निवडणुकीच्या अवघ्या काही दिवस आधी नागपूरच्या राजकारणात असा ट्विस्ट आला की सगळ्यांनाच धक्का बसला. सत्तेत असलेला भाजप अडचणीत आहे की मोठा डाव खेळतोय असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण झाला. कारण नागपूर महानगरपालिकेतील भाजपचे तब्बल 102 निवडून आलेले नगरसेवक एकाच वेळी राजीनामा देत आहेत. हे दृश्य सहसा पाहायला मिळत नाही. विरोधकांना संधी मिळण्याआधीच भाजपने स्वतःच राजकीय स्फोट घडवून आणल्यासारखी ही घटना ठरलेली आहे. हा निर्णय बंडखोरीचा संकेत आहे की पक्षशिस्तीचा कठोर प्रयोग? नगरसेवकांमध्ये अस्वस्थता आहे की नेतृत्वाने मुद्दामून धडकी भरवणारा इशारा दिलेला आहे? महापौर निवडणुकीत कुणीच वेगळी चाल खेळू नये यासाठी भाजपने राजीनामा हेच हत्यार उपसलेलं असल्याची चर्चा आता उघडपणे सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर नीता ठाकरे यांच्या महापौर पदाच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आता समोर येते आणि सत्तेचा दोर पूर्णपणे दिल्ली आणि मुंबईच्या हातात असल्याचा संदेश नागपूरला दिला जातोय. एकीकडे 102 नगरसेवकांचे राजीनामे, तर दुसरीकडे महिला महापौर पदाचा ऐतिहासिक निर्णय आणि तिसरीकडे बाल्या बोरकर यांची सत्तापक्ष नेतेपदी नियुक्ती केली आहे. हे सगळं योगायोग नाहीत बरं का मंडळी, तर महापौर निवडणुकीपूर्वी आखलेली एक मोठी थंड डोक्याने खेळलेली राजकीय रणनीती आहे. नागपूरच्या सत्तेचा खेळ नेमका कुठे होणार हे आता येत्या काही तासात आपल्याला स्पष्ट होणार आहे. बाकी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं राजकारण सुरू आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नागपूर महापालिकेतील महापौर पदाच्या निवडणुकीपूर्वी घडलेल्या एका धक्कादायक अनपेक्षित राजकीय हालचालीनं शहराच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. 6 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महापौर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने घेतलेला निर्णय हा केवळ निवडणूक डावपेच नसून तो पक्षाची अंतर्गत शिस्त, संघटनात्मक पकड आणि भविष्यातील सत्ता समीकरणांचा स्पष्ट संदेश देणारा मानला जातो. नागपूर महापालिकेतील भाजपचे सर्वच्या सर्व म्हणजेच 102 नगरसेवक निवडून आलेले आणि या सर्व नगरसेवकांनी एकाच वेळी आपले राजीनामे पक्षाकडे सादर केल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना वेगवेगळ्या पद्धतीचं उदाहरण आलंय. हे राजीनामे तात्काळ स्वीकारलेले नसून पक्षशिस्त भंग करणाऱ्यांवर त्वरित कारवाई करता यावी यासाठी हा एक प्रकारचा प्रतिबंधात्मक उपाय असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपच्या नव्यानं नियुक्त झालेल्या सत्तापक्ष नेतेपदी असलेल्या बाल्या उर्फ नरेंद्र बोरकर यांच्या सूचनेनुसार हे सर्व राजीनामे लिहून घेण्यात आलेले आहेत. हा निर्णय कोणत्याही व्यक्तीविरोधात नसून पक्षाच्या अंतर्गत आचारसंहितेचा एक भाग असल्याचं बोरकर यांनी स्पष्ट केलं.
भविष्यात कुणीही पक्षविरोधी भूमिका घेतली, अनुचित वर्तन केलं किंवा संघटनात्मक निर्णयांना हरताळ फासला तर अशावेळी तात्काळ कारवाई करता यावी, हाच या निर्णयामागचा मुख्य उद्देश असल्याचं सांगण्यात येत आहे. शहरातील ऐतिहासिक रजवाडा पॅलेसमध्ये भाजप नगरसेवकांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत शहर भाजप अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी अधिकृतपणे घोषणा करत बाल्या बोरकर यांची नागपूर महानगरपालिकेतील सत्ता पक्ष नेते म्हणून नियुक्ती जाहीर केली. अनुभव, प्रशासनावर पकड, सभागृह संचालनाची सखोल माहिती आणि नगरसेवकांमध्ये समन्वय राखण्याची क्षमता या सर्व बाबींचा विचार करूनच ही नियुक्ती करण्यात आल्याचं तिवारी यांनी सांगितलं. बाल्या बोरकर यांच्यावर यापूर्वी भाजपने महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष, परिवहन समिती सभापती तसेच पक्षाचे उपनेते म्हणून महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपविल्या होत्या आणि त्यांनी त्या यशस्वीरित्या पार पाडलेल्या होत्या किंवा आहेत. पूर्व नागपुरातील प्रभाग क्रमांक 23 मधून सर्वसाधारण प्रवर्गातून निवडून आलेले बाल्या बोरकर यांनी आपल्या पहिल्याच निवडणुकीत माजी महापौर नरेश गावंडे यांचा पराभव करून राजकीय ताकद दाखवून दिली होती. महापालिका सभेचं संचालन, कामाचा अनुभव आणि नगरसेवकांची समन्वयाची भूमिका या सर्व बाबी लक्षात घेऊनच त्यांनी सत्ता पक्ष नेतेपदी नियुक्ती करण्यात आल्याचं भाजपकडून सांगण्यात आलेलं आहे. यंदा महापालिकेत अनेक नवे आणि तरुण चेहरे निवडून आलेले आहेत. त्यांना महापालिकेचे कामकाज, प्रशासकीय नियम, प्रक्रिया आणि नागरिक सुविधा व्यवस्थापनाची माहिती व्हावी यासाठी विशेष प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात येणार असल्याचं देखील बाल्या बोरकर यांनी सांगितलं. नागपूरकर नागरिकांना दर्जेदार नागरिक सुविधा उपलब्ध करून देणं, विकास कामांना गती देणं आणि प्रशासनावर प्रभावी नियंत्रण ठेवणं हे सत्ता पक्षाचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर नागपूरच्या महापौरपदासाठी भाजपनं नीता ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची जोरदार चर्चा आता सुरू झालेली आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेल्या बैठकीत नीता ठाकरे यांच्या नावावर एकमत झालंय. या बैठकीत आमदार मोहन मते यांनी दक्षिण नागपूरला महापौरपद मिळावं यासाठी आग्रह धरला होता. बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापौरपदाचा निर्णय गुलदस्त्यात ठेवला होता. त्यामुळं काही काळ दक्षिण नागपुरातून नीता ठाकरे की दिव्या धुर्डे याबाबत संभ्रम निर्माण झालेला होता. मात्र शनिवारी झालेल्या नगरसेवकांच्या बैठकीनंतर नीता ठाकरे यांचंच नाव अंतिम झाल्याचं संकेत मिळत आहे. यासोबतच उपमहापौरपदी ॲडव्होकेट संजय बालपांडे, तर स्थायी समिती अध्यक्षपदी शिवानी दानी यांची नियुक्ती होण्याची दाट शक्यता सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. तर शहर भाजप अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या सूचनेनुसार महापौर, उपमहापौर आणि इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. या निर्णयाला एक ऐतिहासिक आणि भावनिक संदर्भ देखील लाभलेला आहे. ज्या दिवशी महापौर पदाचा निर्णय झाला त्या दिवशी नागपूर नगरीचे पहिले महापौर बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांची पुण्यतिथी होती. विशेष म्हणजे याच दिवशी शहराच्या 55व्या महापौर पदाचे नाव निश्चित झाले. बॅरिस्टर वानखेडे यांच्या कन्या कुंदा विजयकर यांना नागपूरच्या पहिल्या महिला महापौर देण्याचा मान मिळाला होता. त्यानंतर कल्पना पांडे, वसुंधरा मासुरकर, पुष्पा घोडे, माया इवनाते, अर्चना डेहनकर आणि नंदा जिचकार अशा 7 महिला महापौरांनी नागपूरच्या कारभारावर आपली छाप सोडलेली. आता नीता ठाकरे या नागपूरच्या 8व्या महिला महापौर होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. महापौर निवडणुकीआधी भाजपने खेळलेला हा शिस्तीचा, शक्ती प्रदर्शनाचा आणि नियोजनबद्ध राजकीय डाव केवळ नागपूरपुरता मर्यादित न राहता संपूर्ण राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलेला आहे. 102 नगरसेवकांचे सामूहिक राजीनामे, सत्तापक्ष नेत्याची नियुक्ती आणि महिला महापौर पदाचा निर्णय ह्या सगळ्या घडामोडी येत्या काळात नागपूरच्या राजकीय दिशादर्शक ठरवणार असून महापालिकेतील सत्ता संतुलन आणि प्रशासनावर भाजपची पकड अधिक मजबूत करणाऱ्या ठरणार आहेत, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तर मंडळी, नागपूरमध्ये भाजपच्या वतीनं खेळण्यात आलेली या कृतीकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघतात ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.